अमरावतीचे सुपुत्र आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती Bhushan Gavai यांनी आज सकाळी दहा वाजता भारताच्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली आहे. Bhushan Gavai हे भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी त्यांना राष्ट्रपती भवनात भारताच्या सरन्यायाधीशपदाची शपथ दिली आहे. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर नवे सरन्यायाधीश कोण असतील याबाबत बरीच उत्सुकता होती. अखेर Bhushan Gavai यांचं नाव निश्चित करण्यात आलं. त्यांचा कार्यकाळ सहा महिन्यांचा असणार असून तो तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. न्यायमूर्ती गवई यांनी आजपर्यंत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत. यामध्ये आरोपींविरोधात सुरू असलेल्या बुलडोझर कारवाईविरुद्ध Bhushan Gavai यांनी कठोर भूमिका घेतली होती. न्यायिक प्रक्रिया न पाळता चालवलेली कारवाई ही नैसर्गिक न्यायाच्या तत्वांना आणि कायद्याच्या अधिपत्याला विरोधी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. कलम तीनशे सत्तर रद्द ठरवणाऱ्या निर्णयास मान्यता दिली आहे. तसंच नोटबंदीला दिलेली घटनात्मक वैधता, अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गवारीस मान्यता, तेलंगणाच्या लिकर पॉलिसी प्रकरणात के कविता यांना दिलेली जामीन यांसारखे अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतलेत. त्याचबरोबर राहुल गांधींच्या मानहानी प्रकरणात सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी आर गवई यांनी त्यांच्या कुटुंबाचे काँग्रेस पक्षाशी पूर्वीचे संबंध असल्याचे नमूद केले. त्यांनी सांगितले की माझ्या वडिलांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती, त्यामुळे मला यातून स्वतःला बाजूला ठेवावे लागेल का हे तुम्ही ठरवा, असं त्यांनी म्हटलं होतं. तर तुम्हाला Bhushan Gavai यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.